कोल्हापूरला आलं की अंबाबाईचं दर्शन हे मी नेहमीच घेते आणि आम माझ्या आजी त्यांची प्रचंड श्रद्धा ह्या मंदिरावर होती त्याच्यामुळे माझ्यासाठी ते जास्त एक म्हणजे खूप माझा तो पर्सनल विषय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही आठही खासदार लोकसभेतले आम्ही अमित भाई शहांची जाऊन वेळ घेतली आणि त्यांना विनंती केली की महाराष्ट्राच्या सरकारला आपण कृपा करून सांगावं आणि मार्गदर्शन करावं ही जुलै महिन्याची गोष्ट आहे की, की सरसकट कर्जमाफी करा आणि महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करा ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेले दोन महिने सातत्याने महाराष्ट्र आणि केंद्र सरकारकडे मागते आणि हे दिसतच आहे ना डोळ्यांनी म्हणजे एक वर्षापूर्वी हेच सरकार तुम्हाला कोल्हापूरमध्ये सांगत होतं की आम्हाला सत्ता द्या राज्याची आम्ही सरसकट कर्जमाफी करू हे तुमच्याच चॅनलनी दाखवलेलं आहे तुमच्या सगळ्या चॅनलनी त्याच्यामुळे सरसकट कर्जमाफी ही केव्हा शेतकऱ्यांना हमी भाव हा जो शब्द त्यांनी ऑक्टोबरच्या आधी दिला होता तो कुठलाही पुढचा ऑक्टोबर आलाय ना कुठल्या स्कीम मध्ये ना स्कॉलरशिपचे पैसे वेळेवर पीएचडीच्या मुलांचे मिळत आहेत ना लाडकी बहीण योजनेमध्ये नावं कमी होत आहेत आणि शेतकऱ्याचं तर कंबर्ड मोडलंच आहे म्हणजे मला विचाराल तर ऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून तो शक्तीपीठ करण्यापेक्षा आता आजची हजार कोटी रुपये देऊन सरसकट कर्जमाफी ही शेतकऱ्याला तातडीने दिली पाहिजे आणि ओळखला दुष्काळ जाहीर करून पुन्हा एकदा हा शेतकरी स्वतःच्या कर्तृत्वानी कसा उभा राहील स्वतःच्या पायावर स्वतःच्या कष्टाने ह्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने प्रयत्न केले पाहिजे मला काय आश्चर्य वाटत नाही महाराष्ट्रात हा नवीन ट्रेंड झालाय सरकारच्या तुम्ही विरोधात गेला तर आईस म्हणजे इन्कम टॅक्स सीबीआय ईडीची नोटीस येते आणि ती नाही शक्य पाठवणं असेल तर हा नवीन ट्रेंड आहे की फोन करणे धमक्या देणं तर मग मला काहीही आश्चर्य वाटत नाही कारण काही दुर्दैव आहे ज्या महाराष्ट्राच्या पोलिसांना तुम्हाला आणि मला आणि महाराष्ट्राच्या नागरिकांना सार्थ अभिमान आहे म्हणजे मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे मराठा आरक्षणावर तुमचं काय मत आहे तर मी त्यांना असं उत्तर दिलं आहे की मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचे मुद्दे गेल्या काही वर्षात वारंवार मानले जातात आणि ते मी सातत्याने सगळ्यात जास्त महाराष्ट्रातून मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षण कोणी मांडलं असेल तर ते मी मी मांडलेलं आहे हा डेटा आहे आणि जी अर्थातच आरक्षण जी संविधानात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहेत ती तशीच राहणार ना अर्थातच शारदाबाई भोसले आधी त्या इथेच राहायच्या त्यांचे मामा इथे राहायचे त्याच्यामुळे दरवर्षी आम्ही माझ्या वडिलांच्या मामांना भेटायला इथे यायचो तेव्हा दर्शन नेहमी माझ्या आज आजी आणि त्यानंतर माझ्या आईबरोबर अनेक वर्ष करत आले त्यामुळे कोल्हापूरला आलं की आंबाबाईचं दर्शन हे मी नेहमीच घेते आणि आम माझ्या आजी त्यांची प्रचंड श्रद्धा ह्या मंदिरावर होती त्याच्यामुळे माझ्यासाठी ते जास्त एक म्हणजे खूप माझा तो पर्सनल विषय मी गेले दोन महिने खर तर मे मध्ये पाऊस सुरू झाला आणि जून जुलै मध्ये जेव्हा सेशन होतं तेव्हाच आम्ही महाराष्ट्र सरकारला सातत्याने मागणी करत की ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्ज माफी शेतकऱ्यांची करा ही परिस्थिती असतानाही महाराष्ट्राच्या सरकारने काही केलं नाही म्हणून ह्या देशाचे सहकार मंत्री जसं एन डी आर एफची टीम जेव्हा येते ती होम मिनिस्ट्रीच्या अंडर येते त्याच्यामुळे अमित भाई शाह यांच्याकडे देशाच्या दोन जबाबदाऱ्या आहेत एक गृहमंत्री देशाचं म्हणून म्हणून आपल्याला जेव्हा अशा अडचणी येतात तेव्हा केंद्रातून आपण मदत मागतो ती त्यांच्या अंडर येते आणि सहकार हीही त्यांच्या त्याचेच मंत्री आहेत देशाचे त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही आठही खासदार लोकसभेतले आम्ही अमित भाई शहची जाऊन वेळ घेतली आणि त्यांना विनंती केली की महाराष्ट्राच्या सरकारला आपण कृपा करून सांगावं आणि मार्गदर्शन करावं ही जुलै महिन्याची गोष्ट आहे की सरसकट कर्जमाफी करा आणि महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करा ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेले दोन महिने सातत्याने महाराष्ट्र आणि केंद्र सरकारकडे मागतो तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे ना तुम्हाला वाटतंय विचारायला की हे सरकार असंवेदनशील आहे आणि हे दिसतच आहे ना डोळ्यांनी म्हणजे एक वर्षापूर्वी हेच सरकार तुम्हाला कोल्हापूरमध्ये सांगत होतं की आम्हाला सत्ता द्या राज्याची आम्ही सरसकट कर्ज माफी करू हे तुमच्या चॅनलनी दाखवलेलं आहे तुमच्या सगळ्याच चॅनलनी त्याच्यामुळे सरसकट कर्जमाफी ही केव्हा शेतकऱ्यांना हमी भाव हा जो शब्द त्यांनी ऑक्टोबरच्या आधी दिला होता तो कुठलाही पुढचा ऑक्टोबर आलाय ना कुठल्या स्कीम मध्ये ना स्कॉलरशिपचे पैसे वेळेवर पीएचडीच्या मुलांचे मिळत आहेत ना लाडकी बहीण योजनेमध्ये नावं कमी होत आहेत आणि शेतकऱ्याचं तर कंबरड मोडलंच आहे आणि ज्या काळ्या मातीशी इमान राखणारा हा शेतकरी आहे तुमचा आणि माझा अन्नधान्याचा प्रश्न सोडवणारा हा शेतकरी आहे तो आज अडचणीत आहे आणि त्याला सरसकट कर्जमाफी आणि ओला दुष्काळ हा तातडीने सरकारनी तर खूप उशीर झालेला आहे मला असं वाटतं जर आता त्यांनी हे काही पाऊल उचललं नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय दुसरा काही मार्ग नाही मुख्यमंत्र्यांनी पुण्यातल्या रस्त्यासंदर्भात तक्रार तक्रार केलेली आहे आयुक्तांना स्वतः फोन करून सांगितलेले आहेत की खड्डे मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत खरं तर मुख्यमंत्री छोट्या छोट्या गोष्टीची दखल घेतात असं वाटत नाही का आपल्याला ह्याची दखल तर आम्ही अनेक वर्ष घेतोय सातत्याने पुण्यामध्ये क्राईम आणि पुण्याचं इन्फ्रास्ट्रक्चर हे पूर्णपणे कोलॅब झाले दुर्दैव आहे मी जड अंतकरणातून म्हणते कारण का त्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करते हिंजवडीचा प्रश्न तुम्ही पाहिलेला आहे तुम्ही सगळ्या चॅनेल्सनी आम्हाला मदत केली याबद्दल तुमचे मी मनपूर्वक आभार मानते की तुम्ही सातत्याने ह्या गोष्टी दाखवताय त्यामुळे ह्या सरकारनी ज्या म्हणजे मोठे मोठे जे रस्ते असतात ना शक्तीपीठ असेल किंवा असे मोठे इन्फ्रास्ट्रक्चरचे ऐंशी हजार कोटी एक लाख कोटी असे जे मोठे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स असतात ना त्याला या सरकारकडे म्हणजे पटपट फायली हलते आणि निधी असतो आणि तुमच्या माझ्या सुखदुःखात ज्या छोटे रस्ते असतील किंवा छोटी जी कामं असतात जी खरंच आपल्याला गरजेची असतात म्हणजे मला विचाराल तर ऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून तो शक्तीपीठ करण्यापेक्षा आता ऐंशी हजार कोटी रुपये देऊन सरसकट कर्जमाफी ही शेतकऱ्याला तातडीने दिली पाहिजे आणि ओळखला दुष्काळ जाहीर करून पुन्हा एकदा हा शेतकरी स्वतःच्या कर्तृत्वाने कसा उभा राहील स्वतःच्या पायावर स्वतःच्या कष्टाने ह्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने प्रयत्न केले पाहिजे वो पक्षाचा नव्हता तो माणुसकीचा होता सगळ्या पक्षाचे लोक होते त्याच्यात मला काय आश्चर्य वाटत नाही महाराष्ट्रात हा नवीन ट्रेंड झालाय सरकारच्या तुम्ही विरोधात गेला तर आईस म्हणजे इन्कम टॅक्स सीबीआय ईडीची नोटीस येते आणि ती नाही शक्य पाठवणं असेल तर हा नवीन ट्रेंड आहे की फोन करणे धमक्या देणं तर मग मला काहीही आश्चर्य वाटत नाही कारण काही दुर्दैव आहे ज्या महाराष्ट्राच्या पोलिसांना तुम्हाला आणि मला आणि महाराष्ट्राच्या नागरिकांना सार्थ अभिमान आहे म्हणजे मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे अशा पोलिसांवर जेव्हा त्याची भीतीच या सरकारमध्ये राहिली नाही कारण का त्या वर्दीला भीती राहिली नाही कारण का सर्वसामान्य असे जे गुंड आहेत त्यांना सिक्युरिटी दिली जाते ज्या लोकांवर बारा वर्ष लोक जेलमध्ये राहिलेले आहेत त्यांना सिक्युरिटी दिलेली जाते हा नवीन ट्रेंड आहे दुर्दैवाने महाराष्ट्राच्या सुसंस्कृत महाराष्ट्राला न शोभणार आहे भूमिका काय आहे मी असं बोललेलेच नाही माझा बाईट पाहिला माझा सगळा इंटरव्ह्यू पाहिलाय का का मी असं म्हणाल मी मला प्रश्न विचारला की मराठा आरक्षणावर तुमचं काय मत आहे तर मी त्यांना असं उत्तर दिलंय की मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचे मुद्दे गेल्या काही वर्षात वारंवार मानले जातात आणि ते मी सातत्याने सगळ्यात जास्त महाराष्ट्रातून मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षण कोणी मांडलं असेल तर ते मी मी मांडलेलं हा डेटा आहे आणि जी अर्थातच आरक्षणं जी संविधानात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहेत ती तशीच राहणार ना अर्थातच मी एवढंच म्हणाले त्या माझ्या इंटरव्ह्यूमध्ये मा की माझी मुलं माझ्या दोन मुलांनी ह्या कधीही आरक्षण किंवा मी स्वतः मला महिला आरक्षण महिला आरक्षण कुणासाठी आहे की ज्यांना कदाचित शिक्षण मिळालं असेल ज्यांना माझ्यासारख्या महिलेनी कुठल्याही आरक्षणाचा माझ्यासारख्या महिलेनी किंवा माझ्या दोन माझा सगळा प्रश्न आणि माझं उत्तर हे माझी दोन मुलं आणि माझ्या पुरतंच सीमित होतं बाकी कुठल्याही समाजाबद्दल मी बोलले नाही जर तुम्हाला वेळ असेल साडेपाच मिनिटं तर पाच मिनिटं आणि चाळीस सेकंडाचा माझा इंग्रजी मधला व्हिडिओ आहे माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की पाच मिनटं चाळीस सेकंडच काढा आणि तो माझा व्हिडिओ इंग्रजी भाषेतला आहे तो प्लीज बघा तुम्हाला इच्छा जोडणार नाही हा प्रश्न विचारायची मला हे आहे ठीक अरे ठीक आहे ना ही लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आमच्यावर टीका करायचा इतना तो हक्क बनताय ना खरंतर सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये संस्कृती बचाव मोर्चा काढावा लागतोय हे खरं तर दुर्दैवी आहे ज्या पद्धतीने टीका झाली जयंत पाटील राजाराम बापू यांच्यावरती हे कुठेतरी थांबलं पाहिजे सर्वच पक्षात वाचावी मान्य पूर्णपणे मान्य मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की आपण ऑल पार्टी मिटिंग बोलवा आम्ही ती लक्ष्मण रेखा क्रॉस करणार नाही तुम्ही करू नका आपण सगळे मिळून सुरुवात करूया ना माझी जबाबदारी तयार आहे महाविकास आघाडीची सगळी जबाबदारी मी घ्यायला तयार आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी समोरचे घ्यावे की सुसंस्कृत महाराष्ट्रात आपण सगळे मिळून ठरूया की हे असं आपण कोणीच बोलणार नाही आणि ही लक्ष्मण रेखा ही संस्कृती आणि महाराष्ट्राची बदनामी त्याच्यामुळे होते त्याच्यामुळे माझी माझी तर पूर्णपणे हात जोडून विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी की तुम्ही पुढाकार घ्या आम्ही पूर्ण ताकदीने मी तुम्हाला साथ देऊ आणि मा अशा वेळेस ना मला अरुण जेटली साहेब आठवतात अरुण जेटलीजी ना आम्हाला सांगायचे की या चॅनेल्सीने दाखवणं बंद केलं ना ते बोलणं बंद करतील हे खरंच अरुणजींचं मी कधी विसरणार नाही बोलणं तुम्ही खरंच बंद बंदा मुळात नेते बोलतात आणि संपूर्ण महाराष्ट्र बदनाम होतो माध्यमांवर त्याचं असं म्हणत नाही मी नाही म्हणत आहे मी तुम्हाला काय म्हणलं अरुणजी मी काय म्हणाले आय रिपीट असेच गैरसमज होतात तुम्ही मी काय म्हणले कैलासवासी अरुण जेटली साहेब म्हणायचे की तुम्ही दाखवणं बंद करा मी कोणावर खापर नाही हे गैरसमज म्हणले ना हे आशे होतात नेत्यांनी बंद करावं माझ्याकडून आजपर्यंत झाली आहे का संपूर्ण नेत्यांनी पण मी घेते ना जबाबदारी मी तुम्हाला काय म्हणले आय रिपीट एक मिनिट मी परत रिपीट हे सगळ्यात माझ्या जवळ उभे राहिलेत पण यांना कदाचित लॉस्ट इन ट्रान्सलेशन झालं असेल मी तुमच्याकडे बघून बोलते आता मी रिपीट करते की मी माननीय माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मी विनंती केलेली आहे की महाविकास आघाडीची सगळी जबाबदारी मी घेते तुमच्या बाजूची तुम्ही घ्या आपण लक्ष्मण रेखा ठरवून घेऊ आम्ही ही क्रॉस करणार नाही तुम्ही ही क्रॉस करू नका अशी विनम्र विनंती मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना केलेली आहे मी त्याची जबाबदारी घ्यायला तयार आपण पाहतो ताई महत्वाचे पूर्णपणे मान्य आहे मी आता कुठे गेला ताईना विचारा आता ताईना मी गाडीत काय सांगत होते मी ताईंना आज गाडीत हेच सांगत होते की कधीतरी असं एक समाजात चर्चा कानावर येते की सरकारला मुद्दामूनच हे आज सगळ्यांमध्ये आपल्याला खेळवत ठेवायचं म्हणजे मु मग महागाई बेरोजगारी महाराष्ट्रात होणारा भ्रष्टाचार त्याच्यानंतरचे अनेक महत्वाचे जे मुद्दे आहेत म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल योजनेतून महिला ज्या लाडकी बहीण योजनेतून नंबर्स कमी होत आहेत या सगळ्या माध्यमातून दुर्दैव आहे की आपण फोकस जे तुम्ही विचार करा दोनशे अडीचशे खासदार आणि अडीचशे आमदार एवढ्या मोठी त्यांची स्ट्रेंथ असताना त्यांनी राज्याची सेवा केली पाहिजे ना प्रधानमंत्री काय म्हणतात प्रधानमंत्र्यांचे शब्द पण हे लोक ऐकत नाहीत प्रधानमंत्री काय म्हणतात की मी प्रधान सेवक आहे महाराष्ट्र सरकारने हे थोडस कधीतरी मनावर घ्यावं प्रधानमंत्री काय म्हणतात मोदी यांच्या संदर्भात प्रदेशाध्यक्षांच्या विनंती केली की तर काल धरावा पण आता जबाबदारी द्या तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे दुसरा एक प्रश्न म्हणजे पुण्यात बॅनर लागलेला आहे चर्चा आहे

या ज्या भावना आहेत त्याचा आदर आपण केलाच पाहिजे आणि त्याच्यामुळे माझं म्हणजे मा, ही मी माझ्या स्वतःबद्दल सीमित म्हणते की मी सगळ्यांचीच बोलते त्याच्यामुळे आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये किंवा एका नात्यामध्ये नातं असू दे किंवा लोकशाहीमध्ये असू दे हे जितकं आपण बोलतो तेवढं ऐकलंही पाहिजे आपण त्याच्यामुळे माझ्याकडून दोन्ही प्रक्रिया ह्या चालूच असतात माझी कुणाशीही बोलायची तयारी म्हणजे मी अनेक वेळा गंमत म्हणून लोकांना सांगते की राष्ट्रवादीचा तो भाग तो भारतीय जनता पक्षाबरोबर कदाचित आता सत्तेत असेल पण पारिवारिक आणि कौटुंबिक संबंध माझे सहा दशकाचे भारतीय जनता पक्षाच्या अनेक कुटुंबांवर कालही होते आजही आणि उद्याही राहतील आमचे मतभेद जरूर आहेत पण आमचे मतभेद नाही मनभेद आमचे नाही आमचे मतभेद टोकाचे आहेत पण मनभेद कधीच नाही कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे आमच्यावर संस्कार केले की विरोधक इतकी कटुता कधीच ठेवू नये त्याच्यात वाद झाला पाहिजे मतभेद झाले पाहिजेत पण मनभेद आणि वैयक्तिक नाती ही कधी मध्ये येता कामाने स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्हाला आठवत असेल की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकही असताना अनेक ठिकाणी आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था वेगळ्या लढायचो कारण काही कार्यकर्त्यांचं इलेक्शन असतं कसं लोकसभा हे सगळ्यात मोठं इलेक्शन असतं मग या आपले राज्याची इलेक्शन असतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थाची जी जी इलेक्शन्स असतात त्या सगळ्या इलेक्शन्स मध्ये आपण बघता हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन असतं आणि साधारण स्थानिक आघाडी होणार का नाही आम्ही अनेक वेळा काँग्रेस आणि आम्ही एकामेका विरोधात लढलेलो होतो त्याच्यामुळे मला असं वाटतं हे निर्णय पहिले इलेक्शन तर लागू द्या इलेक्शन कधी लागणार हे आपल्याला माहिती नाही नाही हे खूप दुर्दैवी आहे मी वारंवार सगळ्यांना म्हणले मी कालही मी अनेक वेळा ही गोष्ट म्हणली आहे की मराठा समाज धनगर समाज लिंगायत समाज आणि मुस्लिम समाजाच्या अनेक वर्षाच्या मागण्या ज्या मी वारंवार फक्त प्रेस कॉन्फरन्समध्ये नाही मी त्या पार्लमेंटमध्येही मांडलेले आहेत माझी महाराष्ट्र आणि केंद्र सरकारला विनम्रपणे विनंती आहे की अनेक राज्यात आरक्षणाचे विषय आहेत तुम्ही सगळं एक कन्सॉलिडेटेड बिल आण तुम्ही विचार करा की अनेक वेळा मी कालही साताऱ्यात हे बोलले की आरक्षणाबद्दल उत्तराखंड असेल गोवा असेल या लोकांच्या काही काही मागण्या असतात त्या मागण्या आल्या की त्या मागण्या आल्या की तिथून असं होतं की आता हे बिल पास करूया माझा आनंद आहे जर गोवा असेल उत्तराखंड असेल झारखंड असेल तिथल्या कुठल्या समाजाची मागणी असेल आणि ती सरकार पूर्ण करत असेल तर आम्ही ताकदीने त्याचं स्वागत करतो त्या आरक्षणाला आम्ही सपोर्ट करतो म्हणूनच माझी हात जोडून केंद्र सरकारला विनंती आहे की महाराष्ट्र सरकारने कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल बनवावं मराठा समाज धनगर समाज लिंगायत समाज मुस्लिम समाज आणि ज्या कोणी समाजांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्याचं कन्सॉलिडेटेड बिल करा ते केंद्र सरकारला पाठवा अडीचशे त्यांची ताकद आहे आम्ही ताकदीने सरकार बरोबर उभं राहू तुम्ही बघितलं असेल जीएसटीच्या वेळेस ऑपरेशन सिंधूरच्या वेळीच योग्य निर्णय जर तो देशाच्या हिताचा असेल तर आम्ही ताकदीने या सरकारबरोबर केंद्र असेल राज्य असेल उभं राहू तर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह आरक्षणाचं बिल मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम समाजाचं आलं आणि केंद्र सरकारनी त्याच्यावर चर्चा ठेवावी आणि आपण सगळे मिळून या सगळ्या समाजांना न्याय देऊ आम्ही ताकदीनी जर सरकारनी बिल आलं तर सरकारच्या बरोबर उभं राहू काही गॅजेट हैदराबाद असू दे सातारा असू गॅजेट आता आपण काम आणावं हो। यातून काय साध्य होणार वाटत नाही काही नक्की कळत नाही कारण का कालही ती केस आली होती मग मला वाटतं आज परत येणार आहे त्यामुळे नक्की काय सरकारचं धोरण आहे ह्याच्याबद्दल अस्पष्टता अजूनही आहे त्याच्यामुळे मी विनम्र विनंती महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना करते की तुम्ही एक प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि आम्हाला सगळ्यांना समजून सांगा की ह्या गॅजेटचा काय इम्पॅक्ट होईल कारण का अजून का खूप वेळा म्हणजे तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर चा चर्चा असतात कोण म्हणतं बेनिफिट होणार कोण म्हणतं नाही कन्फ्युजिंग होतं ना माणसाला की नक्की काय आहे म्हणजे बेनिफिट होणार आहे का नाही ना होणार आहे त्याच्यामुळे माझी विनंती आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना की तुम्ही एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा तुम्ही एक चांगलं प्रेझेंटेशन आणि सगळ्या मीडियाला बोलून राज्यात जाऊ दे ना की, की नक्की काय परिस्थिती आहे कुणाला काय मिळणार आहे किती टक्के कुठली सवलत मिळणार आहे या सगळ्याची माहिती आमची विनंती आहे की महाराष्ट्राला माननीय मुख्यमंत्र्यांनी द्यावी अशी आमची विनम्र विनंती आहे नवरात्र उत्सव आहे कोल्हापुरातल्या महाराष्ट्राच्या रस्त्यांचीच अवस्था तशी आहे कोल्हापूर कशाला तुमची कशाला फक्त बदनामी करू मी माझ्याही लोकसभा मतदारसंघात हा प्रॉब्लेम आहेच ना त्याच्यामुळे दुर्दैव आहे घेतला होता आता नाही खूप दुर्दैवी आहे काय होतं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जेव्हा एवढा निधी जातो आणि एवढे खड्डे येतात आणि काल तुमच्या सगळ्यांच्याच चॅनलवर मी पाहिलं अनेक लोक दगावतात त्या ॲक्सिडेंटमध्ये मध्ये कोणाचं तरी बाळ काल का परवाच्या दिवशी खूप दुर्दैवी आहे आणि खूप सोप्या गोष्टी येतो एक रस्ता चांगला दर्जाचा नाही का कपड करू शकत गडकरी साहेबांनी करोडो रुपयाचे रस्ते अति उत्तम दर्जाचे देशात केले तर गडकरी साहेब एवढं करू शकतात तर आपलं राज्य का नाही करू शकत थँक्यू अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका